मित्रांनो, या ठिकाणी आपण झेंडू लागवड केलेला आहे, तो पण आपण मिरच्याच्या कट्ट्यावरती लावलेला होता. तर तुम्ही आपला मिरचीचा प्लॉट बघितलाच असेल, तर त्याच्या प्रत्येक कट्ट्याच्या शेवटी आणि सुरुवातीला आपण झेंडू लावला आहे. तर तो झेंडू कशा पद्धतीनं आला आहे तुम्ही बघू शकताय. हे बघा, आपण दोन दोन रोपे लावलेले आहेत. तर कशा पद्धतीनं फुलं आलेले आहेत बघा. तर तुम्ही प्रत्येक पिकामध्ये थोडे थोडे झेंडू लावू शकता. फळधारणेसाठी किंवा याच्यासाठी आपल्या प्लॉटवरती मधमाशा खूप येऊ शकतात. तर तुम्ही असे झेंडू लावले आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा.